पेक्षा जास्त अवजड वाहन जे चालतात त्या विरोधात मी दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस येथे नेरूळ आरटीओ प्रादेशिक कार्यालय कार्यालय समोर मी उपोषण केलेलं त्या अनुषंगाने दिनांक सतरा सहा माझ्या वाशी कार्यालय ते काय अनोळखी लोक व्यक्ती येऊन मला धमकी दिलं आणि मी त्यांना फोन केला तर त्यांनी मला त्यांची अशी ओळख दिली की मी विजय बोलतोय आणि मी विजय चोगोल्याचा पुतण्या आहे तर मी पूर्ण माहिती घेऊन वाशी पोलीस स्टेशन इथे त्यांच्या विरोधात तक्रार नोंद केलेली आहे आणि मला मला पोलीस प्रशासनावरती पूर्ण विश्वास आहे की ह्याच्यामध्ये ते इन्व्हेस्टिगेशनमध्ये निष्पन्न करतील की ह्याच्या पाठीमागं कोण कौन आहे मेन माझा मूळ विषय हे ओव्हरलोड ज्या गाड्या चालत आहेत ह्याच्यावरती जर अंकुश आणायचं असेल तर त्या गाड्यांचे परमिट आणि फिटनेस हे कायमस्वरूपी जर दा रद्द झाले तर कुठलीही गाडी ओवरलोड जाणार नाही आणि त्यांच्यावरती अंकुश राहील आणि आपले जे ॲक्सिडेंट होत आहेत रस्ते खराब होतात ते कुठंतरी वाचत माझ्या मागणे होते की अवजड चालणाऱ्या वाहनांच्या वरती परमिट आणि फिटनेस त्यांच्या रद्द करण्यात यावे त्यानंतर त्यांनी आम्हाला असं लेखी उत्तर दिलं की ओव्हरलोड वाहनांचे परमिट आणि फिटनेस रद्द करणं हे आमच्या हातात नसून हे परिवहन आयुक्ताकडं आपण पाठपुरावा करावा आम्ही जे ओव्हरलोड गाड्या पकडतो त्याचे फक्त ड्रायव्हरचे आम्ही तीन महिने लायसन्स सस्पेंड करतो त्या उत्तराला मी समाधानी नाहीये एक दिवसाची उपोषण असल्यामुळं मी त्यांना पुढं जे पाठपुराव करून परिवहन आयुक्तांकडनं हा माझा निर्णय मंजूर करून घेणार ने आहे की उपप्रादेशिक परिवहन अधिकारी यांनी कारवाई सुरू केलेली आहे त्यानंतर हे ओव्हरलोड गाड्या साईन पनवेल मार्गी न जाता अटल सेतू मार्गे मुंबईला जात आहेत त्या अनुषंगाने दिनांक वीस रोजी पनवेल आरटीओला आम्ही निवेदन दिलंय की आपल्या हद्दीत अटल सेतू येतं आपण याच्यावर जातीने लक्ष घाला आणि याच्यावरती कारवाई करा अन्यथा येणाऱ्या ये पंधरा दिवसाच्या आत आपल्या कार्यालयासमोर सुद्धा आम्ही आमरण उपोषणाला बसणार आहे बोलो ना सर मी आतापर्यंत तर कोण आवाज उचलत नव्हतं जो दा आवाज उचलतोय त्याचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आहे म्हणून काही पोलीस प्रशासनाने मला विनंती केलंय की के आपण ऑडिओ आणि जे सीसीटीव्ही फुटेज हे आणू नका कारण आमच्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये मध्ये कुठंतरी ह्याच्यामध्ये हे होईल त्याच्यामुळे तुम्ही ते कोणासमोर सादर करू नये तर आता आडियो मी आता तुमच्यासमोर ऑडिओ आणि सीसीटीव्ही फुटेज सर्व तुमच्यासमोर सादर केलं असतं सुधीरजी सर जसं बोलले मला विषयाला वेगळं वळण लावायचं नाहीये माझा एकच मुद्दा आहे मी यांच्या धमकीला भीक घालणारा नाहीये शिवशरण पुजारी यांच्या धमकीला भीक घालणार नाही माझा मूळ विषय ओव्हरलोड डम्परचं परमिट आणि फिटनेस हे रद्द झालं तर कुठलाही डम्परचा मालक शासनाचा नियम तोडून ओव्हरलोड गाड्या घेऊन जाणार नाही क्षमतेपेक्षा जास्त जेव्हा माल भरलं जात ती गाडीची स्पीड कमी होते गाडी स्लो चालतोय त्याच्यामुळे अपघात होतात ट्रॅफिक होतोय हे सगळं आम्हाला येऊन आमच्या प्रदेशाध्यक्षांनी सांगितलं आहे आम्ही बोललो बरोबर ठीक आहे करा तुम्ही आंदोलन आम्ही शिकते आहे तर त्यामुळे जर कोणाला त्रास होत असेल जे कोणी राजकीय नेते असतील त्यांनी उलटं आम्हाला सपोर्ट केलं पाहिजे त्यांनी आणून कोणाला तरी त्यांच्या पत्र्यांना फोन करायचा बोलायचं हे पुष्कळ दाबी किंवा आमचं आंदोलन चिरंडण्याचं जर काम करत असेल तर चुकीच कारण आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करतो आणि पुढचा स्टेप आहे माझं कालच बोलणं झालंय विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेबांशी माझं बोलणं झालंय पुढच्या आठवड्यात आमची मिटिंग आहे ही कायदा जे आहे कारण एक दिवसाचा लाक्षणिक उपोषणामध्ये जेव्हा परिवहन उपाय सह आयुक्त जे खाली येऊन आम्हाला निवेदन दिले का हे गावंडे परमिट आणि फिटनेस रद्द करणे आमच्या हातात नाही पण मी आज सर्व पत्रकार माध्यमातून सांगू इच्छितो हे कायदा बनवून भाग पाडणार आम्ही येणारा पावसाळा मध्ये पावसाळा अधिवेशन मध्ये मी हा विषयी घेणार आहे सन्मान्य दानवे साहेबांशी माझं बोलणं झालेलं आहे ते बोलले ठीक आहे पुजारीजी पुढच्या आठवड्यात तुम्ही या जे काय असेल सगळे विषय घेऊन या बसा आणि सगळं महाराष्ट्रातलं आम्ही डिटेल घेतलेलं आता तुम्ही म्हणताय मन म्हणून वाळूच्या आहेत ते पण ओव्हरलोड गाड्यामध्ये काय काय घडले काही ठिकाणी तहसीलदारच्या अंगावर पण गाड्या घातल्या सगळं डिटेल घेऊन आम्ही विरोधी पक्ष नेत्यासमोर बसणार आहोत आणि आमची जी संघटना आहे लोक हितासाठी उतरतात आम्हाला पण माहिती आहे आणि सगळे पत्रकार बांधवाला माहिती आहे याच्यामध्ये याच्यात किती मोठा आर्थिक लोटा आहे लोकांचा हे सर्रासपणे चालू आहे एक गाडीचा एक महिन्याला सतरा हजार रुपये त्याला द्यावा लागतोय तरी विचार करा याच्यात शासनाचा पण किती महसूल आता एक बांधव विचारले पत्रकार बांधव काय ओव्हरलोड आम्ही सगळं बघितलंय एका गाडीमध्ये चौदा क्युबिक मीटर जायचं तिकडे ते लोक तेवीस तेवीस क्युबिक मीटर घेऊन जातात कारण ते बॉडी लेवल गेले तर तुमचे बरोबर आहे बॉडीच्या वर जे असते ते पंचवीस टक्के बॉडीच्या वर माल घेऊन जात असताना ती ओव्हरलोड गाडी आहे म्हणून आमचे प्रदेशाध्यक्ष जे विषय घेतले त्यांचे सहकारी सगळे जे विषय विषय घेतले त्याला आम्ही सगळं मिळून एक मिटिंग घेऊनच हे केलेलं आहे